अमरावती महानगरपालिका अमरावती मालमत्ता कर विभागात विशेष सूट मिळवा. थकीत रकमेचा कर भरणा करा आणि शास्तीच्या रकमेत सूट मिळवा. आजपासून 4 दिवस, 31 मे 2024 शेवटचा दिवस. 31 मे 2024 पूर्वी मालमत्ता कराचा पूर्ण भरणा केल्यास शास्तीमध्ये 100% सूट मिळवा. कर ऑनलाईन भरा. सामान्य करात 10% सूट मिळवा. ऑनलाईन भरणा केल्यास 3% तर महिला मालकमध्ये 5% सूट मिळवा. रेन वॉटर हार्वेस्टिंगमध्ये 5% सूट तर सोलर ₹1000 किलो वॅट. www.amravaticorporation.in किंवा www.amravatimc.in या संकेतस्थळावर भेट द्या. आजपासून 4 दिवस 31 मे पर्यंत 100% सूट मिळवा.
भातकुली तालुक्यातील गौरखेडा या गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. जुनी पाण्याची टाकी तर आहे, मात्र ती जीर्ण असल्याने कधीही जमीनदोस्त होऊ शकते. अशातच आता ग्रामपंचायत वतीने याच गावात दुसरी टाकी मंजूर करून संबंधित कंत्राटदाराने बांधकामाला सुरुवात तर केली, मात्र एक वर्ष होऊन आता काम बंद केल्याने टाकीच्या बांधकामात अनियमितता झाल्याचे दिसून येत आहे. गावात झालेल्या आमसभेत पिण्याच्या पाणी टाकीचा मुद्दा चांगलाच गाजलाय. टाकीच्या बांधकामाला ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग एकमेकांच्या अंगावर जबाबदार असल्याचे बोलले जात आहे.
अमरावती जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या अनेक गावातील जलशिवार योजना, पांदन रस्ता बांधकामासह पिण्याच्या पाण्याची टाकी बांधकामात अनियमितता झाल्याचे आता अनेक गावातील अनेक नागरिक आरोप करीत आहेत. अशीच अनियमितता पिण्याच्या पाण्याच्या टाकी बांधकामात तर झाला नाही, असा थेट संताप आणि आरोपही भातकुली तालुक्यात येत असलेल्या गौरखेडा या गावातील ग्रामस्थांनी संपन्न झालेल्या आमसभेत केला आहे. गावात जिल्हा परिषद पाणीपुरवठा अंतर्गत याआधी पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम केले, मात्र आता तीच टाकी जीर्ण झाल्याने ती कधीही जमीनदोस्त होऊ शकते. दुसरीकडे याच टाकीतून पुरेसा पाणी पुरवठा होत नसल्याने आता याच गावात गेल्या एका वर्षापासून नव्या टाकीच्या बांधकामाला सुरुवात झाली. आता गावातील प्रत्येक नागरिकांना पुरेसा पाणी मिळणार अशा आशेकडे नागरिक असताना शेवटी ग्रामस्थांमध्ये नाराजी दिसून आली. या टाकीचे बांधकाम सुद्धा आता अपूर्णच असल्याने संबंधित कंत्राटदाराने चक्क 4 महिन्यापासून बांधकाम थांबवून ठेवल्याने आता पुन्हा नागरिकांमध्ये आक्रोश दिसून आलाय. 27 मेच्या दिवशी झालेल्या आमसभेत याच पाण्याच्या टाकीचा मुद्दा घेऊन ग्रामस्थांनी सरपंचसह ग्रामसेवक विरुद्ध आपला चांगला संताप व्यक्त केलाय. यावर आमच्या प्रतिनिधीने येथील ग्रामसेवक डिंपल तायडे यांना विचारले असता, टाकीचे बांधकाम जिल्हा परिषदेकडे असते, आमचे काही घेणे देणे नाही, अशा उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. एवढेच नाही तर प्रतिक्रिया देण्यासही टाळलेत.
काय केलं 8 वर्षापासून?
थांबा.
आता त्या दिवशी मी बोलले त्याच्या संग होता ना रे, बोलणं झालं ना, तो आला, त्यानं पाहिलं, कामही चालू होतं, मी स्वतः डोळ्यानं पाहिलं त्या दिवशी काम 8 दिवसापूर्वी.
मग त्याला फोन लाव ना, त्याला फोन लाव ना, त्याला फोन लावा.
हा ना, मग मला त्याला विचारू द्या, ठेकेदारासंग थोडी बोलत आहे मी, इंजिनियर साहेबासंग बोलत आहे.
हो, इंजिनियर साहेबाला फोन लाव ना, आता बोला त्याच्यासोबत.
मग
मला तुम्ही सांगा, आता गावाची जबाबदारी तुमच्यावर आहे.
थांब रे, इंजिनियर साहेबासंग बोलू दे पहिले, बोलू दे.
गेल्या 8 ते 10 महिन्यापासून काम चालू आहे. त्याच्या जे त्यांना टेंडर भेटलं होतं त्याच्यामध्ये काही त्यांना कालावधी भेटलेला असेल काम पूर्ण करण्याचा, तर किती महिन्याचा? ऐका, त्याला हात नका लावू मॅडम. मॅडम मॅडम ऐका ऐका, तुम्हाला अधिकार नाही त्याला हात लावायचा.
2 मिनिट थांबा, थांबून जा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा. मला मी नाही थांबा म्हटलं, मी हे असं करून तुम्हाला थांबा म्हटलं, मला बोलू द्या बा पहिले साहेबासोबत.
तुम्हाला पाठपुरावा करायची तुमची जिम्मेदारी आहे. तुम्ही आतापर्यंत किती वेळा पाठपुरावा केला त्या कामाचा, मला एवढं सांगा.
तुम्ही थांबा, मला इंजिनियर साहेबासंग बोलू द्या.
हा बोला, बोलू दे भाऊ, थांब रे थोडा.
तुम्ही एवढं सांगा ना, मी बोलू शकत नाही, मला काही माहिती नाही आहे बुवा, एवढं सांगा ना. काय सांगाल, काय सांगाल का या कामाबद्दल, काय माहिती आहे आपल्याला?
तर दुसरीकडे आमच्या प्रतिनिधीने जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग गाठले. त्यांना विचारले असता टाकीबद्दल गावातील सरपंचाने पाठपुरवठा करायला हवा, आम्ही ठेकेदारसोबत पत्रव्यवहार केलाय, त्यांचे बिल रोखून ठेवले आहे, अशी माहिती पाणी पुरवठा अधिकारी सोनाली शेंडे यांनी सांगितले. सरतेशेवटी gourkheda या गावात आधीच्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीत अनियमितता, तर दुसरीकडे पुन्हा नवीन बांधण्यात येणाऱ्या टाकीत नक्कीच अनियमितता झाल्याचे दिसून येत आहे. तर याच बांधकामात कुठेतरी पाणी मुरले हेही म्हणण्यास वावगं ठरणार नाही.
काय सांगाल, gourkheda या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे काम चालू होते, किती दिवसापासून प्रलंबित आहे काम आणि चालू कधीपासून झाले होते?
जलजीवन मिशनचे पाण्याच्या टाकीचे काम हे जवळजवळ 10-11 महिन्यापासून सुरू आहे आणि हे 29 लाखाची टाकी आणि गावातील पाईपलाईन अशी योजना आहे. आणि या 11 महिन्याच्या पासून एखादा महिना काम होते, 2 महिने बंद पडते, असं हे सुरू आहे. आणि हे काम टाकीचं पूर्ण अपूर्ण आहे, 50% काम झालेलं नाही आहे. आणि कामही म्हणजे याचा दर्जाही असा चांगला नाही आहे, निकृष्ट दर्जाचं काम आहे. आणि जुनी जे पाण्याची टाकी आहे ते शिकस्त झाली असून याच टाकीमधून जुन्या आमचा पाणी पुरवठा सुरू आहे आणि हे टाकी कधीही कोसळू शकते आणि गावचा पाणी पुरवठा बंद पडू शकते. गावामध्ये पाण्याची अत्यंत कमतरता आहे, दुष्काळ आहे, पाणी मिळत नाही, चणचण होत आहे गावामध्ये पाण्याची. सर्व लोक भटकत आहे इकडे तिकडे पाण्यासाठी. गावामध्ये दुसरा पाण्याचा पर्याय नाही आहे. हापशा आहे त्या बंद पडलेल्या आहे, विहिरी आहे त्या बुजवल्या गेलेल्या आहे.
आणि काल सरपंचांनी आमच्या ग्रामपंचायतमध्ये आमसभा ठरवली होती. त्या आमसभेमध्ये गावकऱ्यांनी या पाण्याच्या प्रश्नाविषयी खूप रेटून धरला आणि गोंधळ, पूर्ण गोंधळात आमसभा म्हणजे झाली नाही. ते सरपंच गैरहजर असल्याकारणाने आमसभा झालीच नाही. आणि अशा गोंधळात काल गावकऱ्यांनी चर्चेचा विषय झालेला आहे की या पाण्याची टाकी आतापर्यंत व्हायला पाहिजे होती आणि पाणीपुरवठा पाईपलाईन गावामधली हे सुरळीत व्हायला पाहिजे होती, कारण की समोर पावसाळा आहे. 11-12 महिनेसुद्धा होत आहे तरी आमच्या गावचा पाणीपुरवठा जलजीवन मिशन हे पूर्ण झालेले नाही. यामध्ये ठेकेदार निष्क्रिय आहे आणि याचा पाठपुरावासुद्धा सरपंच आणि ग्रामपंचायतनं केला की नाही अशी गावामध्ये चर्चा आहे. तरी गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की ह्या पाण्याच्या टाकीचे काम आणि पाईपलाईनचे काम हे त्वरित व्हावे, म्हणजे आमचा गावकऱ्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सुटून जाईल आणि भरपूर आम्हाला पाणी मिळेल, अशी सर्वांची गावकऱ्यांची मागणी आहे.
ते
तुम्ही पाहून घ्या, या पाण्याच्या टाकीचा कामाचे दर्जा कसा आहे, निकृष्ट दर्जाचं काम आहे, एवढं फिनिशिंग नाही आहे, पाणी व्यवस्थित दिलेलं नाही आहे असं लक्षात येते. म्हणजे तातूर मातूर काम केल्यासारखं वाटते, असं सुटसुटीत जसं पाहिजे तसं काम होऊन राहिलं नाही. आणि आता हे 3 महिन्यापासून बंदच पडलेलं आहे. इथे कोणी ठेकेदार येऊन पाहत नाही, कोणाचं लक्ष नाही.
याबद्दल ग्रामपंचायतने किती वेळा पाठपुरावा केला?
ते काही उत्तर द्यायलाच तयार नाही आहे. याविषयी चर्चा नाही, आमच्याकडे आहेच नाही म्हणते हे काम.
कालसुद्धा आमसभेमध्ये ग्रामसेवकांना विचारले असता त्यांनी सांगितले की आम्हाला या बांधकाम टाकीचे काही एक लेणे देणे नाही, सर्व जिल्हा परिषदचं आहे. काय सांगाल याबाबत?
ग्रामपंचायत आपल्या गावामध्ये काम जिल्हा परिषद मार्फत असताना सुद्धा लोकप्रतिनिधी, सरपंच वगैरे यांचं हे काम आहे त्याकडे लक्ष देणं.
सरपंचांनी किती वेळा पाठपुरावा केला या कामाचा, काही माहिती आहे का आपल्याला?
काही सांगितलं नाही, काही माहिती नाही.
मिलीभगत आणि आर्थिक व्यवहार कोणाकोणात झाला? दिलेल्या निविदाप्रमाणे दिलेल्या अवधीत कंत्राटदाराने टाकीचे पूर्ण आणि चांगले काम का केले नाही, हे सुद्धा शोधून दोषीविरुद्ध कारवाई करण्यासाठी आता खरंच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारीसह जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष टाकणे आता गरजेचे झाले आहे.